आणि आमच्याकडे यंत्रणा नसताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे, सगळं आहे, गाडी आहे, घोडा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहे, कुठे गेले ते? कसे काय झोपा काढताय? त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा. हे सभागृहाची काही गरिमा ठेवायची आहे का नाही आहे तुम्हाला? म्हणजे आज मंत्री नाही, ते 10 मिनिटांना येणार. ग्रामपंचायत आहे का?
हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस असताना आणि विशेष अधिवेशनात लक्षवेधी लागलेली असताना आमदारांच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी सभागृहात मंत्री जाग्यावर नव्हते. यावरून बच्चू कडू यांना राग अनावर झाला. यावेळी बच्चू कडूंनी तालिका अध्यक्ष संजय शिरसाट यांना चांगलंच धारेवर धरलं. मंत्री काय झोपा काढत आहे का? त्यांच्याकडे सगळा लवाजमा असतो, बंगला आहे, गाडी आहे, तरी ते गैरहजर, यांचा पहिले पगार कमी करा, असं म्हणत बच्चू कडूंनी गैरहजर मंत्र्यांना चांगलंच झापलं.
मंत्री महोदय येतात सभागृहात, एक 15-20 मिनिटांनंतर घेतो. लक्षवेधी क्रमांक 4चा सुद्धा त्यांनी विनंती केली, त्यामुळं ते पण पुढे घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 5 श्रीमती श्वेता महाले. तर तुमचे मंत्री दिसत नाहीत.
मंत्री महोदय कुठे आहेत?
हे म्हणजे सभागृहाची काय मजाक लावली का? कुठे गेले ते मंत्री?
काही लोक मंत्री महोदयांनी विनंती केली की लक्षवेधी थोड्या वेळाने घेण्यात यावी.
त्याचं काही दायित्व नाही आहे? नाही नाही, थोड्या वेळानं म्हणजे काय? मंत्री एवढा मोठा, त्याचा सगळा वाजागाजा असतं, सगळ्या यंत्रणा तुमच्याकडे असतं आणि आमच्याकडे यंत्रणा नसताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे, सगळं आहे, गाडी आहे, घोडा आहे, कर्मचारी आहे, अधिकारी आहे, कुठे गेले ते? कसे काय झोपा काढताय? त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा. काय प्रकार आहे? तुम्ही आम्हाला बोलावलं इथे. सभागृहाचा अपमान आहे अध्यक्ष महोदय. हे सभागृहाची काही गरिमा ठेवायची आहे का नाही आहे तुम्हाला? म्हणजे आज मंत्री नाही, ते 10 मिनिटांना येणार. ग्रामपंचायत आहे का?
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.